CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अतिवृष्टीग्रस्त भागाचे सरसकट पंचनामे करा, अन्यथा राष्ट्रवादीचे प्रवीण घुले यांचा आंदोलनाचा इशारा. शहरातील नदीकाठच्या सखल भागांमध्ये अतिवृष्टीमुळे घरामध्ये पाणी शिरून घरगुती सामानाचे व अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले आहे. याचा जय भीमनगर प्रभाग क्रमांक सात सह परिसरातील भागाचा सरसकट पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा शहर सरचिटणीस प्रवीण घुले यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. नांदेड शहरासह जिल्हाभरामध्ये दिनांक एकतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दरम्यान मोठी अतिवृष्टी झाली होती. नदीकाठच्या परिसरातील सखल भागातील वस्त्यांतील घरामध्ये दोन ते तीन फुटापर्यंत पाणी शिरले होते. नागरिकांचे मोठे नुकसान झालेले होते. नुकसानग्रस्तांना भरपाई देऊन दिलासा देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा शहर सर- सरचिटणीस प्रवीण घुले यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे दिली आहे. शहरामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असल्याचे निवेदनात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा शहर सरचिटणीस प्रवीण घुले यांनी सांगितले आहे. यामध्ये मुख्यत्वे करून जयभीमनगर, श्रावस्तीनगर, नारायण पाटील नगर, लालवाडी, सादत नगर, एम के कॉर्नर, सावित्रीबाई फुले नगर, भीमसंदेश colony, Tathagat Nagar, Sitamai colony, Noble colony व राजनगर, नगरसे नगरसे नगरचा काही भाग तसेच श्रावस्ती नगर येथील नाल्यावरील टेकडा भागाचा समावेश आहे. या भागाचे सरसकट सर्वेक्षण करून नुकसानग्रस्तांना भरपाई द्यावी अशी मागणी प्रवीण घुले यांनी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस तसेच मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना दिली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी महाराष्ट्र हेड कालिदास अनंतोजी, नांदेड.